इगतपुरी तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून परतीच्या पावसानं थैमान माजवलं असून हातातोंडाशी आलेलं भाताचं पीक जमीनदोस्त झालं आहे. शेतकरी हतबल झाल्यानं शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी इगतपुरी तालुक्यातील घोटी खंबाळे शिवारात थेट नुकसानग्रस्त भातशेतीच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी केली असून अवकाळी परतीच्या पावसानं होत असलेल्या अतिवृष्टीनं जमीनदोस्त झालेल्या सर्वच पिकांचे सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना भुजबळ यांनी महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. राज्यात सर्वत्र होत असलेल्या शेतीच्या नुकसानीचा आढावा सरकार घेत असून नुकसानग्रस्त परिस्थितीत शासन स्तरावरून मदतीबाबतचा योग्य तो निर्णय घेतला जाईल. तसंच पीक विमा कंपन्यांना शासनातर्फे सूचना दिल्या जातील. शासनापुढे आर्थिक अडचणी असल्यानं राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी राहीलच, परंतु शेतकऱ्यांच्या पुढील संकट लक्षात घेता केंद्र सरकारनंही संकटात असलेल्या शेतकऱ्यांना मदत करावी, असं पालकमंत्री भुजबळ यांनी सांगितलं आहे.
सुरू झाली आणि बँकेमध्ये सर्व शेतकऱ्यांना समावेशपणे त्याच्यात भाग घेता आला नाही आणि त्या पिरियडमध्ये इतकी कठोर परिस्थिती होती का शेतकऱ्याकडे पैसेसुद्धा नव्हते. त्याच्यातून काही शेतकरी उर्वरित राहिले तर सगळ्यांना पीक विमा योजनेचा फायदा मिळावा, कारण पीक विमावाले खूप क्रायरिटी लावतात का बा असेच पाहिजे तसेच पाहिजे, त्या नियमामध्ये सगळ्या गोष्टी घडणार नाही. पण अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि रोगराई याच्यातून सर्व शेतकरी उद्ध्वस्त झालेले, याची आपण कृपया चौकशी करून विमा कंपन्याला तशा सूचना द्याव्यात सर.
हां, नुकसान तर झालेलीच आहे.
ठीक आहे, आम्ही ते कॅबिनेटमध्ये त्याचीसुद्धा चर्चा करू आणि ह्या विमा कंपन्यांनासुद्धा ज्या या योग्य त्या सूचना ज्या आहेत ह्या देण्याच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घेऊ.
हो सर. सर.
सर, काल पवार साहेबांचा मराठवाडा दौड दौरा झाला आहे. त्या दौऱ्यामध्ये त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की केंद्र सरकारच्या पण मदतीची आवश्यकता आहे महाराष्ट्र सरकारला.
याचं कारण असं आहे, आपण सगळ्यांनी जे आहे अर्थशास्त्रसुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. गेले आठ महिने जे आहे पूर्णपणे सगळं काही बंद आहे, म्हणजे पैशाची आवक गव्हर्नमेंटकडे बंद आहे, बरोबर. बावीस पंचवीस हजार कोटी किती यायचे आहेत केंद्र सरकारचे, ते काही अजून आलेले नाही. मध्ये जवळजवळ वीस हजार कोटी रुपयाचे जे आहे महात्मा फुले ते कर्ज जी कर्जमाफी जी आहे त्याचे पैसे आपण शेतकऱ्यांना दिले जवळजवळ वीस हजार कोटी रुपये. ह्या करोनामध्ये सुद्धा जो आहे प्रचंड खर्च जो आहे सुरू आहे. त्यामुळं आज अर्थात भारत सरकारची सुद्धा आर्थिक परिस्थिती आपल्यासमोर येते आहे. त्यामुळे आता ह्या परिस्थितीमध्ये ही जी परिस्थिती उद्भवलेली आहे ही एवढी मोठ्या प्रमाणामध्ये आहे की राज्य सरकारबरोबरच केंद्र सरकारनं सुद्धा हातभार लावणं गरजेचं आहे असं त्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि ते बरोबर आहे. कारण ज्या ज्या वेळेला देशामध्ये अशा प्रकारचं प्रचंड नुकसान होतं त्या त्यावेळेला फक्त राज्यावर सोडून चालत नाही, तर भारत सरकारसुद्धा त्यांना मदत करत असतं. आणि त्या दृष्टीनं त्या त्यांनी तेच म्हणाले की खासदारांना सगळ्यांना घेऊन जाऊन आम्ही प्रधानमंत्र्यांकडून जास्तीत जास्त मदत राज्याला कशी मिळेल, राज्य तर करणारच, कुठल्याही परिस्थितीत करणार, परंतु केंद्राची सुद्धा मदत आली तर आणखीन भरीव मदत जी आहे आहे त्याच्यामध्ये जे आहे जास्त मदत आपण करू शकतो आहोत. त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत आणि सध्या जे आहे संपूर्ण त्यांचा जो आहे दौरा संपल्यानंतर त्या गोष्टीच्या कामाला त्या दोन तीन दिवसामध्ये सुरुवात होईल.
यावेळी शेतकरी नेते पांडुरंग शिंदे, जिल्हा परिषद सदस्य उदय जाधव, उपसभापती गोरख बोडके, संघाचे चेअरमन ज्ञानेश्वर लहाने यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा मंत्री भुजबळ यांच्यासमोर व्यक्त केल्या. माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन माळी, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष बाळासाहेब गाढवे, काँग्रेस तालुका अध्यक्ष रामदास धांडे, पांडुरंग शिंदे, कचरू पाटील, शिवा काळे, दिलीप चौधरी, अनिल पढेर, भोलेनाथ चव्हाण, बाळासाहेब लंगडे, नारायण वाळकंदे, निवृत्ती शिरसाट, हरिश्चंद्र चव्हाण, ज्ञानेश्वर तोकडे, प्रांत अधिकारी तेजस चव्हाण, भुजबळ यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महेंद्र पवार, तहसीलदार तहसीलदार परमेश्वर कासुळे, उपविभागीय कृषी अधिकारी संजय सूर्यवंशी, तालुका कृषी अधिकारी शीतलकुमार तवर, मंडळ अधिकारी श्याम बोरसे हे अधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.